नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पॅट म्हणजे संकलित परीक्षा कसे गुण भरायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पॅट म्हणजे पिरियडिक असेसमेंट टेस्ट. आपण यापूर्वी देखील हे गुण भरलेले आहेत. पा सर्वप्रथम आपणाला आपल्या गुगल प्ले स्टोअरवर जाऊन Swift Chat हे ॲप्लिकेशन आपणाला काय करायचं असतं, डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि आपलं आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन करून घेतल्यानंतर आपण कशा प्रकारे संपूर्ण गुण भरायचे आहेत, कशा प्रकारे आपण ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि Swift Chat हे ॲप्लिकेशन आपण काय करायचं आहे, डाउनलोड करून घ्यायचं आहे. चला तर आपण ते करूया. पहा, Swift Chat आपण आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करत आहात. त्यानंतर डाउनलोड केल्यानंतर आपल्याला कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर आपल्याला आपला मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला चार अंकी एक ओ टी पी प्राप्त होणार आहे. तो ओ टी पी देखील आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. प्रविष्ट केल्यानंतर आपल्या पुढे जायचं आहे. जर आपण यापूर्वी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपण ऑलरेडी असणार आहेत आणि जर नवीन रजिस्ट्रेशन असेल तर एडिट रजिस्ट्रेशन करायचं आहे आपल्याला. पण त्यानंतर आपला स्कूल को कोड म्हणजेच युडायस नंबर टाकायचा आहे शाळेचा. युडायस नंबर टाकत आहे मी माझ्या शाळेचा. फर्स्ट टाईम आपण रजिस्ट्रेशन करूया. युडायस नंबर टाकल्यानंतर पहा आपल्याला आपल्यासमोर आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे. ते शाळेचं नाव बरोबर आहे का? जर बरोबर असेल येस this is correct या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्याला परत ते टीचर कोड म्हणजेच आपला शालार्थ I D मागणार आहे. तर आपण आपला शालार्थ I D या ठिकाणी टाकायचा आहे. आपण आता माझा मी शालार्थ I D टाकत आहे. शालार्थ I D टाकल्यानंतर पहा सर्वप्रथम आपण शालार्थ I D टाकूया. शालार्थ I D आपण प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला तो आपलं नाव आपल्यासमोर दिसणार आहे. जर बरोबर असेल तर येस this is करेक्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपण पहा रिक्वेस्ट स्टुडंट परफॉर्मन्सवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला वर्ग दिसणार आहेत. कोणत्या वर्गाचे गुण भरायचे आहेत ते आपल्या वर्ग सिलेक्ट करूया आपण. पहा वर्ग सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आता विषय सिलेक्ट करायचे आहेत. कोणत्या विषयाचे, तर आता आपण थर्ड लँग्वेजचे सर्च केले आहे. थर्ड येसवर क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर सर्व पहा एक पर्याय निवडा असं येणार आहे. पर्याय निवडावर आपण एक क्लिक केल्यानंतर आपल्याजवळ विद्यार्थ्यांची आपल्या तिसरीच्या विद्यार्थ्यांची यादी येणार आहे. पाच सर्व पेंडिंग दाखवतात. मग आपण एक विद्यार्थी सिलेक्ट करायचा, तो प्रेझेंट आहे का दाखवायचा प्रेझेंट, आणि एक एक प्रश्नाचे आपल्याला मार्क भरत जायचे आहेत. प्रश्नाचा नंबर येतो, खाली पर्याय असतात चार, म्हणजे त्या प्रश्नाला किती मार्क होते, त्यालापैकी त्याला किती मार्क पडले ते आपण एक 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 मार्क भरत जायचे आहे. समजा प्रश्न आहे चौथा, तर चौथ्याला त्याला एक मार्क पडला तर एकवर क्लिक करायचं आहे. असं आपण त्या परीक्षेमध्ये एकूण किती प्रश्न होते आणि त्या प्रत्येक प्रश्नाला किती मार्क होते आणि त्याला किती मिळाले ते एक एक आपण पर्याय निवडत जायचं आहेत आणि एकेका विद्यार्थ्याची आपल्याला काय करायची आहे, माहिती भरायची आहे. त्यानंतर ज्या वेळेस आपलं संपूर्ण एका विद्यार्थ्याची माहिती भरून होईल त्यावेळेस आपल्याला दुसरा विद्यार्थी पाहिजे तर रेकॉर्ड परफॉर्मन्स अनदर स्टुडंटवर जायचं आहे.
त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपणाला आणि आपण दुसरा विद्यार्थी निवडायचा आहे. म्हणजे इयत्ता तिसरीमध्ये समजा आपल्याकडे दहा विद्यार्थी आहेत तर त्या दहा विद्यार्थ्यांचे आपण मार्क काय करायचे आहेत, भरत जायचे आहेत. ज्यांचे मार्क भरले ते कंप्लीट दिसणार आहे आणि ज्यांचे मार्क नाहीत भरले ते पेंडिंग दिसणार आहेत. अशा प्रकारे आपण पहा दुसरा विद्यार्थी निवडला, तो देखील प्रेझेंट दाखवतो आपण. आता आपण त्याचे देखील मार्क या ठिकाणी भरत आहोत. पहिल्या प्रश्नाला त्याला एक मार्क मिळाला तर एक मार्क पर्याय निवडायचा आहे. असे आपल्या वर्गामध्ये जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे एका विषयाचे मार्क पूर्ण झाल्याच्या नंतर आपणाला दुसरा विषय निवडायचा आहे. तो विषय कसा निवडायचा ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम पहा आपण या विद्यार्थ्याचे मार्क भरून दाखवत आहोत. आठवा प्रश्न आहे तर आठव्या प्रश्नाला त्याला दोन मार्क, दोन पर्याय निवडायचा आहे. नववा प्रश्न आहे, नवव्या प्रश्नाला दोन आणि शेवटचा दहावा प्रश्न आहे. अशा प्रकारे जे आपण विद्यार्थ्याची माहिती भरली ती कंप्लीट दिसत आहे, ज्यांची नाही भरली ती पेंडिंग दिसत आहे. आणि पूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर आपणाला नवीन विद्यार्थी निवडला आपण. आता माझ्या वर्गाची संपूर्ण मी माहिती भरलेली आहे, या ठिकाणी कंप्लीट कंप्लीट दिसत आहे. तर मला आता न दुसरा विषय निवडायचा आहे त्याच वर्गाचा. तर मी आता पहा होम मेन्यूवर गेलो आहे. होम मेन्यूवर गेल्यानंतर आपणाला एक पहा येस काय करायचं आहे, आपल्याला परत एकदा येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला पहा स्टुडंट रेकॉर्ड परफॉर्मन्सवर जायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत तोच वर्ग आपण निवडणार आहोत, कारण तिसरीच्या वर्गाची माहिती भरत आपण तिसरीचा वर्ग निवडला. आता आपल्याला परत सब्जेक्ट निवडायचा आहे. तर आता आपण पहा मॅथ हा सब्जेक्ट निवडूया, कारण आपण पूर्वी इंग्रजीचे मार्क भरले. परत येस क्लिक करा. येसवर येस या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा आता आपल्याला तिसरीच्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची यादी दिसणार आहे. पहा एक पर्याय निवडायचा या ठिकाणी. पहा सर्व विद्यार्थी आपली मॅथची माहिती भरलेली नाही आपण गणिताची, म्हणून आपल्याला पेंडिंग दिसत आहे. मग आता आपण एक एका विद्यार्थ्याची माहिती त्याला प्रेझेंट दाखवून भरत जायची आहे. प्रश्न त्याच्या खालचा जो पर्याय आहे त्याला जो मार्क पडला तो असा निवडायचा आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण आता भाषेची इंग्रजीची भरली, आता गणिताची माहिती भरत आहोत तिसरीची. ह्या तिसरीच्या मराठी, गणित आणि इंग्रजीची या तिन्ही परीक्षेची पॅटची माहिती भरून झाल्यानंतर आपण जर आपल्याकडे इतर वर्ग आहे तर तो इतर वर्ग आपल्याला निवडायचा आहे. ज्या विद्यार्थ्याची माहिती भरलेली आहे ती कंप्लीट दिसणार आहे, ज्या विद्यार्थ्याची माहिती आपण भरली नाही ती काय दिसणार आहे, पेंडिंग आपल्यासमोर दिसणार आहे. तर आपण सर्व विद्यार्थी निवडून आपली संपूर्ण माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपण भरलेली माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर व्ह्यू समरी करू शकता. व्ह्यू समरीवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या वर्गाची संपूर्ण विद्यार्थ्याची माहिती रेकॉर्ड झाली का समजणार आहे. पहा आपण एक पर्याय निवडायचा आहे. आपण मराठीची माहिती भरली होती आता तिसरीची, तर आपण तिसरी विषय घेऊया मराठी. पहा आपण त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फर्स्ट लँग्वेज थर्डची माहिती पहा टेन आउट ऑफ टेन स्टुडंटची परफॉर्मन्स रेकॉर्ड झालेला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला पुढील इयत्ता निवडायची असेल तर आपण होम मेनूवर जायचं आहे. होम मेनूवर जाऊन आपण नवीन वर्ग निवडायचा आहे. आता आपण पहा नवीन वर्ग निवडूया. समजा आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर क्लिक केल्यानंतर आपण चौथीचा वर्ग घेऊया आणि चौथीचा वर्ग घेतल्यानंतर त्यातील मराठी हा विषय घेऊया, फर्स्ट लँग्वेज.
आणि त्यानंतर आपण त्या वर्गाची पहा संपूर्ण आपल्याला माहिती पेंडिंग दिसत आहे, कारण आपण ती भरलेलीच नाही. तर आता आपण एका एका विद्यार्थ्याची निवड करून त्याची माहिती काय करायची आहे, भरत जायचं आहे. पहा आपण प्रेझेंट दाखवलेलं आहे. प्रत्येक पहिल्या प्रश्नाला त्याला किती मार्क मिळाले तर आपण चार, त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाला किती मार्क मिळाले चार. अशा प्रकारे आपण त्या विद्यार्थ्याच्या प्रत्येक प्रश्नाला किती मार्क गुण भेटलेले आहेत ते आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करून ती माहिती पूर्ण भरायची आहे. अशा प्रकारे एक एक विद्यार्थ्याची माहिती आपण भरत जायचं आहे. त्यानंतर संपूर्ण विद्यार्थी झाल्याच्या नंतर आपण पुढील विषय निवडायचा आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना माहिती भरण्यासाठी आणि पॅट परीक्षेचे गुण भरण्यासाठी या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.